शिरपूर येथील कन्या हायस्कूल जवळ श्री हाटकेश्वर महादेव व नवसाच्या मारुती नागदेवता मूर्तीची भव्य प्राणप्रतिष्ठा यागपूजन सोहळा कार्यक्रमनिमित्त दिनांक 1/2/2025 शनिवारपासून हरिभक्तपरायण श्री देवीदास महाराज चौगावकर यांची श्री श्री शिवमहापुराण कथा होणार आहे. कथेची वेळ रात्री 8 ते 11 वाजेपर्यंत आहे. कथास्थळ MSCB office समोर, ज्ञानमाई हॉटेल मागे. या कार्यक्रमनिमित्त आज शिरपूर येथील वरचे गाव बालाजी मंदिर येथून श्री श्री महापुराण कथा ग्रंथाची भव्य मिरवणूक काढण्यात आली असून हरिभक्त परायण श्री देवीदासजी महाराज यांच्या क्रांतीवीर भगतसिंग मित्रमंडळतर्फे स्वागत सत्कार करण्यात आला. श्री श्री महापुराण कथा ग्रंथ मिरवणुकीत शिवभक्त, महिला, पुरुष, बालगोपाल यांनी आनंद उत्सव साजरा केला असून शिवगीतावर ताल घेऊन फुगडी खेळत आनंद उत्साहात कथा ग्रंथ मंडप ठिकाणी ठेवण्यात आला असून श्री शिवमहापुराण कथा ग्रंथाची पूजा करून नवग्रहाची पूजा करण्यात आली.